ठीक आहे म्हणले, तुमच्याकडे पैसे नाहीत तर जाऊ द्या. पण त्यांनी एक डाव जे दाखवायचं होतं ते केलंच. लेक माझी जाळून मारली, पत्ता नाही ग कुणाला, कुणाला सुद्धा माहित नव्हतं. इकडं बाप म्हणतोय माझी लेक नांदायला लागली. मी पाहुण्याची समजूत काढली, मी त्यांना सांगितलं माझी बाई नांदती, माझी चिमणी तिथं नांदती आहे. आई म्हणती बाई माझी तिकडं नांदायला गेली, बहीण म्हणतोय भाऊ म्हणतो माझी बहीण तिकडं नांदायला गेली, गुन्ह्या गोविंदा नांदत असेल, आज काय माझ्या बहिणीचा थाट असेल. आई माझ्या लखाबाई ओवी घ्यावी माझी कानी. ज्यांच्या पोटाला मुलगी आहे ना मुलगी, त्यांनी सगळ्यांनी ववी ऐका. आणि पोरांना सांगतोय, तुम्हाला पण बहीण असेल, नाव नाही पुकारायचं, पण लेकीच्या प्रेमासाठी 500 रुपये आलेत. पोरांना सांगतोय, तुम्हाला बहीण आहे, तुम्हाला ही उद्या मुलगी होणार आहे, त्यामुळे ही ववी माझी शांत आहे का. आई माझ्या लखाबाई ओवी घ्यावी माझी कानी, सांगतो मी लखाबाई ग लेक मातीची कहाणी. सांगतो मी लखाबाई ग लेक मातीची कहाणी. एक बाप आपल्या लेकीची व्यथा मांडायला लागलाय. लेक आली माझ्या पोटी, चांदी सोनियाची घाटी, लेक आली माझ्या पोटी, चांदी सोनियाची घाटी, झाला आनंद बापाला ग गावाला जिलबी वाटी. झाला आनंद बापाला ग गावाला जिलबी वाटी.
एका कुटुंबामध्ये लेक जन्माला आलेली आहे. त्या लेकीचा लाड सांगतोय मी सुरुवातीला, की ज्या घरामध्ये लेक जन्माला आली त्या घरामधलं नंदनवन कसं फुललंय बघा. खेळ पाहून लेकीचा, खेळ पाहून लेकीचा, येड लागलंय महालाला, मुकडा पाहून बाळाचा ग, हसू बापाच्या गालाला. मुकडा पाहून लेकीचा ग, हसू बापाच्या गालाला. लेक बघता मोठी झाली, लेक बघता मोठी झाली, धरणी जागा चैन देईना, लेक बाहेर जाता मा चैन बापाला पडाना. लेक घरा बाहेर जाता मा मन बापाच लागना. माझी तरणी ताटी लेक. आई बापाचं बोलणं घरामध्ये चाललंय मावल्या. आई बापाचं बोलणं आपल्या घरामध्ये चाललंय. लेकीची आई लेकीच्या बापाला सांगते, माझी तरणी ताटी लेक कस तिनं बाहेर निघाव, फोन करा बाहेर लोकाला, चांगलं पावन बघाव. फोन करून सांगती भावाला ग, जरा चांगलं पावन बघाव.
की आई बापाचा विषय चालू झाला की लेक वयामध्ये आली, तरणी ताठी लेक आपल्या गावात कशी हिंडेल, कशी फिरेल, लोकांच्या वाईट नजरा, सध्याचा जमाना चांगला नाही. आपल्या लेकीला कुठंतरी चांगलं सोयरी, चांगलं पाहुणं बघून, पोरानं नाही कमवू दे पण घराणा चांगला असावा, पोरग निर्व्यसनी असावं, असं चांगलं एक आपल्या पाहुण्यातलं घर बघून त्या लेकीचा हात पिवळा आपण करून टाकावा. आई बापाचा विषय चालू झाला. चर्चा होता ग लग्नाची, चर्चा होता ग लग्नाची, जीव झाला येड्यावानी, मंडप आठवून बापाच्या ग आलं डोळ्याला ह्या पाणी. मंडप आठवून बापाच्या ग आलं डोळ्यामध्ये पाणी. बापाला नुसता डोळ्यासमोर आणलं की लेकीचं माझं लग्न जमलं, लेक माझे नांदाय जाईल, तर बापाचं डोळ पाण्यानं भरलं. लेक झाली ग परक्याची, लेक होईल दुसऱ्याची, चिंता मनात झुरावी. दारात पाहुणं बसलं, दारात जाबर दारात पाहुणं बसलं आणि बापाचं मन बोलतंय, लेक उद्या होईल दुसऱ्याची, चिंता किती मनात झुरावी, आज फोडावी सुपारी ग उद्या तारीख धरावी. आज फोडावी सुपारी ग उद्या तारीख धरावी. आज सुपारी फोडली पुरीची, पोराकडचे लोक निघून गेले. 4 दिवसांनी पोराकडच्या लोकांनी फोन केला की आम्ही हुंडा हुंडा पाहिजे आम्हाला. पोराकडच्या लोकांनी पुरीच्या घरच्यांना फोन केला, सगळं मान्य आहे, सुपारी फोडली, साखरपुडा झालाय सगळं, पण आम्हाला एवढे एवढे पैसे पाहिजे, एवढा एवढा हुंडा पाहिजे. बापाची दुबळी परिस्थिती, गरिबी, काय करावं, डोकं काम करणार. अशा लग्नाच्या गदारी कसं आलं या इगीन, जर तुमच्याकडे पैसे नसतील आम्हाला द्यायला तर आम्हाला ही सोयरीक पसंत नाही. पोराचा बाप बोलला, जर तुमच्याकडे पैसे नाहीत तर ही सोयरीक आम्हाला पसंत नाही, बघा मग तुमचं तुम्ही. अशा लग्नाच्या गदारी कसाला या इगीन, बोले जावयाचा बाप ग, टाका मोडून लगीन. बोले जावयाचा बाप ग, टाका हे मोडून लगीन. बोलणं ऐकून वायाच. पाहुणा असा बोलला, बापाला काय आता चेन पडला. पोरी जर ऐकत असतील इथं तर त्या पोरीने ही अख्खी वबी रेकॉर्ड करून घ्या मोबाईल मध्ये की आपल्या बापाचं प्रेम आपल्यावर किती आहे. बोलणं ऐकून वायाच, बाप लागला झुराया, फक्त पोटच्या लेकीसाठी ग पडी सावकाराच्या पाया. फक्त पोटच्या गोळ्यासाठी ग पडी सावकाराच्या पाया. सावकाराचं रातचं दरवाजा फुजलं बापानं रातचं. काय बी करा सावकार, तुमचं व्याज भरील, सगळं करेल, पण मला पैसे द्या, मला लेकीचं लगीन करायचं आहे. सावकारानं पैसे दिलं 10 टक्क्यानं. 10 टक्क्यानं पैसे काढून व्याजानं बापानं पोरीचं लगीन करून दिलं. लगीन बी कसं करून दिलं? गरीब परिस्थिती असताना सुद्धा व्याजानं पैसे काढून. दारी मारीला मंडप, लय थाटाचा ग सोहळा. हे लेकीला पाठ पडद्यामागची स्टोरी माहित नसती लेकीला. जिथं हिथं जेवढ्या माझ्या लेकी बाळी बहिणी बाळा आहेत तेवढी ऐका की तुमच्या लग्नाच्या मागचं रहस्य काय असतं, तुम्हाला वाढवायपर्यंत रहस्य काय असतं. बापानं सावकाराकडनं ज्यावर पैसे आणले, दारी मारीला मंडप, करी लग्नाचा ग सोहळा, लय गरिबी त्या बापाची ग, सोन घाली तोळा तोळा. लय गरिबी त्या बापाची ग, सोन घाली तोळा तोळा.
कसं बस कसं बस कसं बस लगीन केलं, लगीन झालं, लगीन सक्सेस झालं. आता लेक नांदाय चालली. अशी लेकीची कहाणी, अशी लग्न सराई झाली. त्या फुलाच्या गाडीतून ग बाई माझी नांदाया निघाली. त्या फुलाच्या गाडीतून ग बया माझी नांदाया निघाली. फुलाची गाडी दारात सजवली नवरदेवाच्या लोकांनी. आता पैसे घेतलं, सोनं मिळाले सगळं, मग गाडी सजवाय दुखतोय काय? लेक नांदाया निघाली, पाणी भरलं ग डोळ्यात, बालपण आठवील ग पडता आईच्या गळ्यात. नांदाय जाताना ज्यावेळी आईच्या गळ्यात पोरगी पडते ना, त्या पोरीला सगळं आठवतं लहानपणापासूनच आतापासून. तिला बालपण आठवलं ग पडता आईच्या गळ्यात. लग्न झालं, लेक नांदाय चालली, आई ढसा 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 रडायला लागली. बाप कधी ढसा ढसा रडत नाही. बापाचं रडणं मनातल्या मनात असतं, बापाचं मनातल्या मनात झुरणं असतं. लेक नांदाया निघाली, लेक नांदाया निघाली, बाप पाहतो दडून. लेक नांदाया निघाली, बाप पाहतो दडून, रक्तमासाचा हा गोळा ग चिमणी चालली उडून. रक्तमासाचा हा गोळा ग चिमणी माझी चालली उडून.
आपल्या बहिणी बाळासाठी, लेकी बाळासाठी 500 रुपये त्यांच्या भेट. रक्तमासाचा हा गोळा ग, चिमणी माझी चालली उडून. लेक झाली ग परक्याची, परक्या झाल्या साऱ्या वाटा. आज तुम्ही जर लग्नाच्या आधी परांड्याला जाताय तर परांड्यावरून येताना तुम्ही एवढं सांगू शकता की ही माझ्या घरी जायची वाट आहे. लेकिनो, ही राजुरीवरनं जी जाती ना, ही माझ्या गावाकडे जायची वाट आहे. ज्या दिवशी गळ्यामध्ये डोरलं पडेल, तुमच्या मस्तकावरती अक्षदा पडताल, लोकांच्या घरी जाताल, त्यावेळी तुम्ही ही माझ्या गावची वाट नाही सांगू शकत. ज्या दिवशी नांदाय घेताल जाताल त्यावेळी तुम्ही ह्या स्वतःच्या घरची लक्ष्मी तुम्ही पाहुणे म्हणूनच येणार. लेक झाली ग परक्याची, परक्या झाल्या साऱ्या वाटा, हुंदका देऊन माय बापाला माझं बाळ करतय टाटा. हुंदका देऊन माय बापाला माझं बाळ करतय टाटा. लेक गेली नांदायला. नांदायला गेल्यानंतर आता सगळ्या गोष्टी झाल्या. 4 दिवस नव्या नवरीचे 9 दिवस म्हणल्यावानी झाले. तर 10व्या दिवशी आई माझ्या लखाबाई मोडली सुखाची गरास, सुरू झाला माई माई ग, आता माझ्या लेकीला वनवास. सुरू झाला ग यमाई माझ्या लेकीला वनवास. नव्या नवरीचं 9 दिवस म्हणतात तसं सुरुवातीला लेकीला 4 दिवस सांभाळलं, 6 महिने वरी 6 महिने झालं की ह्या लोकांनी परत पैशाची मागणी करायला चालू केली. केली पैशाची मागणी, त्या पोरीनं बापाला सांगितलं की बाप, माझ्या घरच्यांनी मला पैसे मागितलेत, पैसे जर दिले तरच नांदायला ये, नाहीतर तुझ्या आई बापापाशी राहा, मला असं सांगितलंय. बापानं लेकीच्या हाताला धरलं, परत सासरवाडीला नेलं. त्या सासरच्या लोकांच्या हातापाया पडला आणि रडत रडत सांगायला लागला, केली पैशाची मागणी, नाही कवडी बी हातात, देता पैशाला नकार ग, लेक माझी राहिली दातात. देता पैशाला नकार ग, बाई माझी राहिली दातात. पैशाला नकार दिला की पूर्ण नुसता डोळ्यात धरल्याने केलं, डोळ्यात धरल्याने जे लेकीला केलं, काळजाचा ठोका चुकण्यासारखं झालं. लेक माझी जाळून मारली आई, लेक माझी जाळून मारली. लेकीला बापानं हातापाया जोडल्यानंतर सासरच्या लोकांनी लेकीला घेतलं. ठीक आहे म्हणले, तुमच्याकडे पैसे नाहीत तर जाऊ द्या. पण त्यांनी एक डाव जे दाखवायचं होतं ते केलंच. लेक माझी जाळून मारली, पत्ता नाही ग कुणाला, कुणाला सुद्धा माहित नव्हतं. इकडं बाप म्हणतोय माझी लेक नांदायला लागली. मी पाहुण्याची समजूत काढली, मी त्यांना सांगितलं माझी बाई नांदती, माझी चिमणी तिथं नांदती. आई म्हणती बाई माझी तिकडं नांदायला गेली, बहीण म्हणतोय भाऊ म्हणतो माझी बहीण तिकडं नांदायला गेली. गुन्ह्या गोविंदा नांदत असेल, आज काय माझ्या बहिणीचा थाट असेल. रक्षाबंधनाचा सण आला, लेक माझी जाळून मारली, पत्ता नव्हता ग कुणाला, वाट पाही बंधुराया ग ताई तुझी रक्षाबंधनाला. वाट तुझी पाही बंधुराया ग ताई तुझी रक्षाबंधनाला.
इकडं भाव वाट बघतोय, माझी बहीण रक्षाबंधनाला मला राखी बांधायला येईल. बहीण यंदा कशी काय आली नाही, कशी काय आली नाही? बापाला सांगितलं, अहो पप्पा, अहो सगळ्या गावाच्या बहिणी गोळा झाल्या हो भावांना आपल्या राख्या बांधायला, ववाळायला. माझी बहीण का नाही आली? तुम्ही जाऊन तरी बघा. बाप बघायला गेला आणि बघितलं बापानं तर जळून पडलेलं लेकरू दिसलं. प्रेत पाहून लेकीच पेट काळजाचा तुकडा. अहो, ज्याच्या हातावर खेळली, ज्यानं मांडीवर खेळवली, तसल्या बापानं जर लेकीचं जळलेलं तोंड बघायचं, ह्याच्यापेक्षा दुर्भाग्य कुठल्या बापाचं नसेल. लेक जळून मरली आणि बाप बघायला गेला. प्रेत पाहून लेकीच पेट काळजाचा तुकडा. बापाला काय काय आठवत असेल लेकीच? प्रेत पाहून लेकीच पेट काळजाचा तुकडा, वळखू येईना ग माय माझ्या, होता चांदावानी मुकडा. वळखू येईना ग माय माझा, होता चांदावानी तुकडा. झाला शेवट लेकीचा, लेक देवा घरी गेली. झाला माझ्या शेवट बाईचा, लेक माझी देवा घरी गेली. ह्या राजू साजन भावान ग ववी शेवटाला नेली. ह्या तुझ्या साजन बाळान ग ववी शेवटाला नेली.